Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja articles and much more. तर मी रुपाली स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये. तर आता मी आज खूप दिवसांनी, म्हणजे जवळजवळ 15 दिवस आमचा एकही व्हिडिओ नव्हता, कारण तब्येतीमुळे काही करता नाही आलं. म्हणजे खूप सर्दी खोकला लिमिटच्या बाहेर झालं होतं. बोललं की खोकला अजूनही येतो, पण मी म्हटलं चला आता नवरात्र जवळ आली आहे तर काय एक आपण करूया एक व्हिडिओ. तर बघूया आज नवरात्री स्पेशल काय काय साहित्य आहे. Akhandadiva तुम्हाला बघायला मिळेल, कलश बघायला मिळतील कॉपर, व्हाईट मेटल आणि पितळेमध्ये, आणि दिवे निरंजन काय नवीन आले ते बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर चला बघूया आपण नवरात्री स्पेशल काय काय पूजा साहित्य आपल्याकडे आलं आहे. तर चला बघूया. सगळ्यात आधी आपण निरंजन बघूया. हे वाटी शेप निरंजन तुम्ही बघू शकता, छान असं छोट्या साईजमध्ये, पण याच्यात भरपूर तेल मावेल. छोट्या देवारामध्ये हे छान दिसेल, मोठ्या देवारातही लावू शकता. खूप छान आहे वाटी शेप निरंजन. त्यामध्ये तुम्हाला डिश हवी असेल तर ही 3x3ची डिश आहे, तर ही सेपरेट येईल, निरंजनाबरोबर नाही. डिशची कॉस्ट सेपरेट आहे. हवं असेल तर तुम्ही मागू शकता. डिश आहे बघा, ह्याला साईडनी अशा लाईन्स आहेत. ठीक आहे, हे वाटी शेप दिवा. दुसरा आहे आपला कमळ शेप दिवा. हा पण छान आहे, असा छोट्या साईजचा आहे पण तेल भरपूर मावतं, छोट्या देवाऱ्यात परफेक्ट आहे. तर ज्याला कोणाला हा कमळ शेप दिवा किंवा वाटी शेप दिवा हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ह्याची रेट मी I think सांगितली आहे, 160 रुपीजला एक आहे. हा पण सेम रेट आहे, 160ला सिंगल आणि प्लेट वेगळी. आता आहे हे तासवाले दिवे आहेत बघा, डायमंड कट दिवा म्हणतात ह्याला. ह्याच्यामध्ये 2 साईज आहेत, एक 1 नंबरची आहे, एक 2 नंबरची आहे. आणि ह्याच्यामधला फरक बघा, 2 नंबरचा मोठा आहे, 1 नंबरचा पण ठीकच आहे, म्हणजे चांगलाच आहे. हा पण छोट्या देवाऱ्यामध्ये छान होतो आणि छान दिसतात तास असल्यामुळे, बघू शकता तुम्ही. क्वालिटी खूप छान आहे. आणि ह्याची MRP बघा, छोट्याची 295 आहे आणि मोठ्याची 325 आहे, पण आपण स्वस्त देतो. MRP आपण कन्सिडर नाही करत, डिस्काउंटेड रेटमध्ये मिळतील तुम्हाला. तर ज्याला कोणाला हे डायमंड कट दिवे हवे असतील, 1 आणि 2 नंबर स्पेसिफाय करा रेट विचारताना. ठीक आहे, ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याच्यावर पण तुम्हाला डिश हवी असेल तर ही पण ह्याच्यावर पण जाते, सगळ्या निरंजनावर होईल अशी डिश आहे ही. हे बघा, ह्याच्यावर पण जाते. तर कोणाला हवं असेल तर डिश पण घेऊ शकता सेपरेटली. नंतर एक दिवा आहे, तो देवदास दिवा आहे, छान क्वालिटीचा, मस्त आहे बघा.
ह्याच्यात पण भरपूर तेल मावतं. देवदास दिवा हा पण असा छान दिसेल. तर हे होतं दिव्यांचं निरांजनाचं कलेक्शन, बघू शकता तुम्ही. हे बघा, डायमंड कट दिवा, देवदास दिवा, वाटी शेप दिवा आणि कमळ दिवा आणि डायमंड कटमध्ये मोठी साईज 1 आणि 2 नंबर आणि या प्लेट्स. हे झालं दिव्यांचं कलेक्शन. आता ह्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी दिव्यामध्ये आपल्याकडे छोटी साईज अवेलेबल आहे सध्या तरी, तर तुम्ही ती घेऊ शकता. हे बघा, छोट्या साईजमध्ये अष्टलक्ष्मी दिवा अँटिक फिनिशिंगमध्ये, एकदम वजन आहे त्याला. ज्याला कोणाला छोट्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तसंच आपल्याकडे छोटे gajalakshmi आहेत, 1-1.5 इंचाचेच आहेत एकदम. ह्याची MRP एकाची 590 आहे, कारण हे पंचधातूचे आहे आणि त्याला कोरीवपणा छान आहे. पण आपल्याकडे तुम्हाला कमी रेटमध्ये मिळेल. हे पर पीस 590 याच्यावर लिहिलेले आहेत MRP. याचं कोरीव काम बघा खूप छान आहे. हे बघा खालून बघू शकता, पॅक आहे पूर्ण. सुंदर असे gajalakshmi आहेत. आता नवरात्रीची पूजा आपण करणार, लक्ष्मीची सेवा करणार, तर आपल्याकडे gajalakshmi तर पूजेत मांडायला हवीच. तर छोट्या घेतल्या तरी छानच दिसतात त्या. तर मी छोट्या आणल्या आहेत पण छान उठून दिसतात त्या. असं तुम्ही मांडलत ना, किंवा आपण कुंचन सेवा करतो तेव्हा पण हे खूप छान दिसेल. तर हे कोणाला हवे असतील gajalakshmi त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता gajalakshmi झालं. आता आपण देवाऱ्यात कासव पण ठेवतो, ते ह्याच्यामध्ये 2 साईज आहेत माझ्याकडे कासव डिशमध्ये, म्हणजे कासव आणि डिश दोन्ही मिळणार. ही छोटी साईज आहे आणि ही थोडीशी मोठी साईज आहे. आणि ह्याच्या खाली असे अंक लिहिलेले आहेत आणि प्लेटमध्येही अंक आहेत. हे तुम्हाला पाण्यात नाही ठेवायचं आहे, हे तांदूळ ठेवायचे आहेत या डिशमध्ये, त्याच्यावर हे कासव ठेवायचे. पितळेचं तुम्ही असं पाण्यात वगैरे ठेवलं ना तर त्याला बुरशी येते, खालनं हिरवं हिरवं होतं ते, तर पाण्यात ठेवत जाऊ नका, तुम्ही तांदळामध्ये ठेवा हे कासव. हे बघा अंकवालं कासव, एक स्मॉल आणि एक बिग साईज. तर तुम्हाला रेट विचारताना स्मॉल आणि बिग असं विचारा तुम्ही. तर हे पण नवरात्रीमध्ये तुम्ही घेऊ शकता. दुसरं आहे कॉपरमध्ये आपल्याकडे लोटी भांडे आहेत, छान क्वालिटीचं आहे बघा, एकदम मस्त पॉलिश बघा, शायनिंग आहे आणि क्वालिटी एकदम मस्त आहे त्याची. हे बघा, तर ज्याला कोणाला हे लोटी भांडं हवं असेल कॉपरचं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तर आता नवरात्री येते तर लक्ष्मीला आवडते अत्तर आहेत आपल्याकडे. हे बघा, लक्ष्मीला रोज हा अत्तर आवडतो, तो अवेलेबल आहे आपल्याकडे. मोगरा आहे, हिना अत्तर आहे, स्वामींचं आवडतं आहे, केवडा अत्तर आहे. हे तुम्ही अत्तर पण आपल्याकडे ऑर्डर करू शकता आणि खूप छान याचा फ्रेग्रन्स आहे. तर अत्तर आहेत आपल्याकडे हिना, केवडा, मोगरा आणि रोज. त्याचबरोबर आपल्याकडे हे नवीन प्रॉडक्ट आहे, <coughs> ऊद बखूरची पावडर आहे ही. तर आपले जे धूप असतात ना, dhoopcup वगैरे आपण लावतो किंवा धूपदानीमध्ये आपण छान असं लवंग वगैरे टाकतो, तर नॉर्मल dhoopcup असतो ना आपला, त्याच्यामध्ये एक चिमूटभर फक्त हे पावडर घ्यायचं आणि त्या धूपकपवर टाकायचं, जळत्या धूपकपवर. तर छान एवढा धूर येतो ना, एकदम पांढरा शुभ्र धूर येतो आणि एकदम छान फ्रेग्रन्स येतो. तुमच्या रूममध्ये दरवळतच राहील हा फ्रेग्रन्स. खूप छान आहे ऊद बखूरचा. तर एकदा ट्राय करून बघा. 50 ग्रॅम्सची बॉटल आहे, छान आहे ह्याचं. कोणाला हवं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ऊद बखूर पावडर एका ताईंनी ऑर्डर केले या 2 बॉटल, आणि तुपाचे दिवे मिळतात आपल्याकडे, तेही ऑर्डर केलेत. <coughs> हे तुपाचे दिवे म्हणजे या पणत्या आहेत मातीच्या, त्याच्यामध्ये हे दिवे आहेत. तर हे येल्लो कलरमध्येच मिळतील असं नाही, व्हाईट कलरमध्ये पण येतात हे. तसे व्हाईट कलरमध्ये पण आहेत. तर म्हणजे असं काही नाही, दोन्ही सेमच आहेत, फक्त कलर त्याचं व्हाईट आणि हे बघा असं दिवा येईल. हे पण एका ताईंनी ऑर्डर केलेत, आजच ऑर्डर केली आहे. ह्याच्यामध्ये 25 पीस आहेत आणि 30 to 35 minutes हे जळतात. ठीक आहे, बघा हे येल्लो आहेत, हे व्हाईट आहेत. कोणताही कलर जो अवेलेबल आहे तो येऊ शकतो. पणत्यांमध्ये तुपाचे दिवे आहेत, तर ज्यांना कोणालाही तुपाचे दिवे हवेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे. मग आपल्याकडे कमलगट्ट्याची माळ आहे, 108 मणी आहेत त्यात. <coughs> कमलगट्ट्याची माळ आहे, 108 मणी आहेत. ज्याला कोणाला हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. कमलगट्ट्याची माळ. मग आहे आपल्याकडे श्रीयंत्र, जे घरात आपण घरातल्या देवाऱ्यात छोटं श्रीयंत्र ठेवतो ते श्रीयंत्र आहे. हे इंचेसमध्ये सांगते तुम्हाला मी. हे बघा, 1.5 इंच आहे, 1.5 इंचाचं श्रीयंत्र आहे. खूप छान क्वालिटीचं आहे, जड आहे, मस्त आहे. हे बघा, छान क्वालिटीचं श्रीयंत्र. आता नवरात्र येते तर श्रीयंत्राची स्थापना तुम्ही करा आणि त्याची सेवा करा. कुंकुमार्चन करतात श्रीयंत्रावर, तर नवरात्रीत तुम्ही ही सेवा करू शकता. तर हे श्रीयंत्र आहे, छान असं क्वालिटीचं.
तुम्ही घेऊ शकता नवरात्रासाठी. नवरात्री स्थापना करा श्रीयंत्राची, त्याच्यावर ती कमळगट्ट्याची माळ अशी लक्ष्मीला आवडते, कमळगट्ट्याची माळ, कमळ आवडतात लक्ष्मीला. तर श्रीयंत्राची सेवा करून झाल्यावर त्यावर आपण गुंडाळून ठेवतो अवतीभोवती श्रीयंत्राच्या कमळगट्ट्याची माळ, तर तीही आपल्याकडे अवेलेबल आहे. मग माझ्याकडे हे हळदीचं कुंकू आहे, चामुंडेश्वरी कुंकुम, 50 ग्रॅमचं आहे, 30 रुपयाचं पॅकेट आहे. हे इकडचं नाही आहे, तामिळनाडूचं आहे, बघू शकता तुम्ही. फक्त 30 रुपयाचं आहे. कलर अगदी छान आहे याचा, तर तुम्ही हे पण घेऊ शकता. प्लस हे 2 इंचाची लोटी आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. ब्रासवर सिल्वर ऑक्सिडाइज कोटिंग आहे, 2 इंचेसची. हे बघा, ही पण अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला ही हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. मग आपली पूजा झाल्यावर देवाऱ्यात मारण्यासाठी स्प्रे आहे, स्वामी हिना स्प्रे. उत्कृष्ट असा स्वामी हिना स्प्रे, खूप छान फ्रेग्रन्स आहे याचा. हिना आणि अष्टगंध असा मिक्स फ्रेग्रन्स येतो त्याच्यामध्ये. बऱ्याच ताईंनी हे घेतलं पण आहे. काय होतं, कधी कधी वेळ मिळत नाही मला फीडबॅकचं, रिव्ह्यूजचं टाकायला, आणि कोण काही कस्टमर्स आहेत ते म्हणजे त्यांना वस्तू आवडतात पण मग ते रिव्ह्यूज द्यायला विसरतात. मग त्यामुळे अशाने माझ्याकडे जे आलेले आहेत ते टाकायला मला वेळ कधी कधी मिळत नाही, मग ते राहून जातात. तर असं बरेच कस्टमर्सनी हे घेतलेलं आहे आणि खूप छान याचा फ्रेग्रन्स आहे, नक्की घेऊन बघा. देवाऱ्यात मारण्यासाठी किंवा तुम्ही रूममध्येही स्प्रे करू शकता, खूप छान असा फ्रेग्रन्स आहे. आणि दुसरं म्हणजे आता कापूर लागेल, तर शुद्ध भीमसेनी कापूर आहे आपल्याकडे, बघा बघू शकता तुम्ही. 100 ग्रॅमचा डब्बा आहे हा. तर ज्याला कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. भीमसेनी कापूर आहे अजंटा ब्रँडचा. आणि तुम्हाला जसं माहितीच आहे, आपल्याकडे व्हाईट मेटलमध्ये हा एकदम रफ अँड टफ मजबूत कलश आहे. खूप जणांनी घेतला आहे हा कलश. ह्याच्यावर अष्टविनायक आहे, छान असा, खूप सुंदर दिसतो पूजेत मांडल्यावर. खूप ताईंनी गणपतीत पण त्यांच्या पूजेत मांडला होता. तास वगैरे खूप सुंदर दिसतो पूजेमध्ये. माझ्याकडे स्वतःकडे पण हाच कलश आहे आणि मी मार्गशीर्षमध्ये हाच कलश वापरते. तर बघा, तुम्हाला आवडला असल्यास ते स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच आपल्याकडे पितळेमध्ये एक कलश आहे, त्याची साईज 2 नंबर लिहिली आहे. हा एवढाच आहे, पण बघा साईडला ठेवलं तर थोडा याची उंची जास्त आहे. हा थोडासा स्लाईट हाफ, अर्धा इंच पण नाही, थोडासा कमी आहे, नाही तर साईज सेमच आहे. ह्याला बघा असे ठोचे आहेत, पण आतून ठोचे नाही आहेत, पूर्ण प्लेन आहे. आतून असे ठोचे नाही आहेत, हे बाहेरूनच आहेत, छान दिसतात, मस्त आहे, मजबूत एकदम. पितळी कलश खूप हेवी आहे आणि छान आहे. तर ज्यांना कोणाला हा पितळी कलश हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. <coughs> तसंच कॉपरचा कलश आहे आपल्याकडे, नवीन 10 नंबरचा आला आहे.
छान आहे दिसायला, म्हणजे एकदम त्याची फिनिशिंग खूप छान आहे. याचं बघा साईज 5 इंचेस आहे आणि हे 3.5 इंच, म्हणजे हा जो कलश आहे ना हा पण 5 इंचच आहे, पण ह्याची साईज बघा, दोघांमध्ये डिफरन्स बघा. हे बघा आणि हा बघा साईजमध्ये बघा, हे दोन थोडे सारखेच आहेत, थोडं हाईटमध्ये अर्धा इंच पण हा कमी असेल. आणि हा बघा हा उंच आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात वगैरे आपण लावतो ना छान कलश, त्याच्यासाठी पण हा उपयोगी आहे. आता नवरात्रीमध्ये पण कोणी कलश स्थापित करतात त्याच्यासाठी पण खूप छान असे हे कलश आहे. हा 10 नंबरचा कलश आहे, खूप छान असा कॉपरमध्ये छान आहे फिनिशिंग. हे बघा मस्त आणि मजबूत आहे, पातळ बितळ नाही आहे, छान आहे. ठीक आहे, तर आपण आता ह्या सगळ्या वस्तू बघितल्या, tupachedive, हे सगळं अत्तर, उदबखूर, श्रीयंत्र, कुंकुम. आता आपण बघूया अखंड दिवे. तर आपण अखंड दिवे 2 साईजमध्ये आणले, 3 नंबर आणि 4 नंबर. आता नवरात्रीसाठी आपल्याला लागतात ते 3 आणि 4, जास्त तेल ज्याच्यात मावतं ते आपण घेतो. ते एकदम छोटे पण होते पण ते मी नाही आणले, तर त्याच्यामध्ये काय जास्त निरंजनसारखंच तेल मावेल. तर मी आता जे चालतील नवरात्रामध्ये छान क्वालिटीचे अखंड दिवे आणले, 3 आणि 4 नंबर मी दाखवते, चला बघूया. आता आपण अखंड दिवा बघूया. हा 3 नंबर साईजचा दिवा आहे, बघू शकता तुम्ही, छान अशी मोठी अशी वाटी आहे याची. आणि हे बघा एकदम स्मूथ आहे, हे बघा. आणि ह्याची वात म्हणजे आपलं जे नॉर्मल नाडी जी असते ना तीच असते याची. हे बघा एवढी. आणि ही तुम्हाला 9 दिवस पुरेलच. आणि जर तुम्हाला नवीन घालायची असेल तर तुम्ही ते नाडीचं बंडल येतं मार्केटमध्ये घेऊ शकता. ते कट करायचं एवढं थोडंसं आणि घालायची. घालायच्या आधी थोडीशी तेलात भिजवायची आणि मग ह्याच्यात टाकायची, कारण ड्राय असताना घालतो ना आपण तर जाते, पण कधी कधी ह्याच्यामध्ये अडकते. <coughs> हे बघा, हे बघा छान क्वालिटी आहे एकदम मस्त, कुठेच धार वगैरे नाही आहे, छान आहे अशी. हे बघा इथे नॉब आहे आतमध्ये, हे बघा हे आहे. आणि त्याची ग्लास पण तुम्हाला दाखवते मी.
एकदम मस्त क्वालिटीची ग्लास आहे हे बघा. आणि इथे तुम्हाला असं लाईन वगैरे दिसेल ना, ते स्क्रॅच वगैरे नाही आहे, जॉईन केलेलं असतं ना त्याचं असतं, काही हाताला लागत नाही. कोणी म्हणेल की हे स्क्रॅच आहे, स्क्रॅच वगैरे नाही आहे, हे असं आहे. आणि काच चांगली कशी ओळखायची तर हे बघा, हे जे असं राऊंड फिनिशिंगमध्ये आहे ना, एकदम छान असतं एकदम, म्हणजे याला धार नसते. बाकी तुम्ही काच बघाल ना तर स्क्वेअर कटिंग असते, स्क्वेअरमध्ये कटिंग असते आणि ते रफ असतं सगळं, म्हणजे हात कापू शकतो. हे एकदम असं सुळसुळीत आहे, ते तुम्ही असं हात घातलं तर तुमचा हात कापणार नाही. पण दुसरे एक येतं जे स्क्वेअर असतं असं, हे त्याला खूप धार असते, इथे तास दिसतो काचेचा, म्हणजे तुम्ही असं केलं तर तुम्हाला हात कापेल. पण हे असं बघून घ्यायचं, कुठेही खरखरीत नाही, काही नाही, चरचरीत नाही, छान अशी ही काच आहे. तर ही काच तुम्हाला अशी लावायची आहे, तर तुम्हाला हा असा दिवा तुमचा दिसेल. हा 3 नंबरचा दिवा आहे. आता तुम्हाला मी 4 नंबरचा पण दाखवते, म्हणजे तुम्हाला फरक कळेल. नवरात्रीसाठी 3 आणि 4 नंबरचे दिवे हे खूप चालतात. मी तुम्हाला दाखवते. 4 नंबरचा ह्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे, दाखवते मी. आता आपण बघतोय 4 नंबरचा अखंड दिवा. हे बघा, अशी ही वात वर खाली होते, बघू शकता खालून. असं अगदी पातळ बितळ काहीच नाही आहे, छान आहे, कुठेही धार नाही आहे. आणि ह्याची काच बघा, मी जसं सांगितलं तसं इथे राऊंड छान, कुठेही धार नाही आहे. हे बघा, ही इथे तुम्हाला फरक समजेल 3 आणि 4 नंबरमध्ये. हे बघा, 3 नंबर, हा 3 नंबर आहे आणि हा 4 नंबर आहे. क्वालिटी अप्रतिम आहे ग्लासची वगैरे. आणि हे जे कोणी ऑर्डर करतील त्यांनी ऑर्डर ओपन करताना, पार्सल ओपन करताना ओपनिंग व्हिडिओ ठेवायचा आहे, कारण आम्ही चेक करून पाठवणार. काचा वगैरे कुठलाही डॅमेज नाही आहे, सगळं चेक करून आणलेलं आहे. पॅक करताना पण चेक करून करणार, पण तुम्ही ओपन करताना नंतर कोणाची कंप्लेंट आली की काच फुटली आहे वगैरे, तर ओपनिंगचा व्हिडिओ मस्ट आहे अखंड दिवासाठी. ठीक आहे, तर हे 3 नंबर आहे आणि 4 नंबर आहे. तर खूप छान असे आहेत, ज्यांना कोणाला हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण नवरात्री आता जवळ आलेली आहे. आणि ज्यांना कोणाला अष्टलक्ष्मी दिवा वगैरे हवा असेल तर त्याच्यामध्ये ही आपली वात स्टँड येतं, हे 20 रुपीजचं आहे. तर कोणाला हवं असेल तर हेही ऑर्डर करू शकता. हे नॉर्मल वातीचं स्टँड आहे आणि हे समईचं स्टँड आहे, समई वात, हे पण 20 रुपये. हे कोणाला हवं असेल तर हेही सांगा. तर Akhandadiva 3 आणि 4 नंबर ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. लवकर ऑर्डर करा तर तुम्हाला नवरात्रीच्या आधी मिळून जाईल. ठीक आहे, याची पॅकिंग कशी येईल मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये येणार. हे असं हे पिशवीमध्ये पॅक्ड आहे. तर ह्याचा बॉक्स आहे, इथे बघू शकता 4 नंबर साईज लिहिली आहे. तसंच 3 नंबरच्या याला 3 नंबर साईज लिहिलेली आहे. तर आता ही काच आहे ती ह्याच्यामध्ये आहे अशी फिट केलेली. हा असा बॉक्स आहे, त्याला हे स्टिक केलेलं आहे. तर आम्ही दुसरं लावू तेव्हा पॅक करताना. हे असं काच आहे याच्यामध्ये, ठीक आहे. आणि ह्याच्यात हे आहे आणि हे वर असं आहे. हे असं पॅक तुम्हाला येईल पूर्ण बॉक्स. सिमिलर 3 नंबरचा पण तसाच येईल, ठीक आहे. मगाशी तुम्हाला मी कमलगट्ट्याची माळ दाखवली, तशीच आपल्याकडे जप करण्यासाठी रक्तचंदनाची, ओरिजिनल रक्तचंदनाचे मणी येते, तर त्याची माळही तुम्हाला मिळेल. खूप छान अशी क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान अशी बांधलेली आहेत हे मणी, म्हणजे ते सरकत नाहीत. आपलं धाग्यात ओवलेले मणी कसे ते मध्ये मध्ये गॅप होतो ना, तर तसं ह्याला बघा अशा छान गाठी मारलेल्या आहेत, छान ओवलेले आहेत. रक्तचंदनाची ही माळ आहे, जप करण्यासाठी तुम्ही ही वापरू शकता. ओरिजिनल आहे आणि छान क्वालिटी आहे. ज्यांना कोणाला हवा त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. रक्तचंदनाची जपमाळ, ठीक आहे. आता अष्टगंध पण आपल्याकडे अवेलेबल असतं, केशर अष्टगंध पावडर आहे ही. आणि मनोहरचं वेट केसर चंदन टिक्का पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्याला कोणाला हे हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. छान आहे, छान सुगंधित अष्टगंध आहे हा, केशर अष्टगंध, ठीक आहे. पण मनोहरचंच आहे, ह्यांचंच वेट केसर चंदन टिक्का पण येतो, तोही छान आहे, यूज करून बघा. प्लस आपल्याकडे गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल हे पण अवेलेबल आहे. आणि आता धूपमध्ये मी तुम्हाला सांगते, ह्या dhoopsticks आहेत, तर हरिओम आणि विघ्नहर्ता हे उत्कृष्ट अशा मस्त डिवाइन फ्रेग्रन्सवाला dhoopstick आहेत. हे बघा, छान क्वालिटी आणि छान फ्रेग्रन्स, म्हणजे डिवाइन फ्रेग्रन्स ह्याचा, कुठल्याही फुलांचा किंवा फळांचा असा फ्रेग्रन्स नाही आहे, खूप डिवाइन फ्रेग्रन्स आहे. मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तर मी जे बेस्ट आहे ना तेच मी आणलेलं आहे आणि मी यूज पण केले आहेत अगरबत्त्या. ही स्वामी कृपा तर खूपच अप्रतिम आहे. आधी पण आम्ही स्टार्टिंगला आणलं होतं, पण अजून अपग्रेड झाला आहे ह्याचा फ्रेग्रन्स आणि कलर पण. आधी पर्पल कलरमध्ये यायचं स्वामी कृपा धूप, dhoopstick आहे पण, हे बघा. आणि खूप सुंदर फ्रेग्रन्स आहे, आधीपेक्षा अजून चांगला.
आणि कलर पण आता छान, म्हणजे त्यांनी आधीचा पण पर्पल चांगलाच होता, पण त्यांनी हे अपग्रेड केलं आहे. खूप सुंदर असं आहे. आधी 100 रुपीज होती याची कॉस्ट, पण आता त्यांनी अपग्रेड केले आणि छान सुगंध पण अजून जास्त आहे. तर याची कॉस्ट आता 120 आहे, 120 पर बॉटल. हे बघा, हे आहेत विघ्नहर्ता हरिओम. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा रेटसाठी. हे आपण dhoopstick आहे, धूपस्टिकमध्ये हरिओम आहे, विघ्नहर्ता आहे, स्वामी कृपा आहे. आणि हे 6 in 1 dhoopcup आहेत आपले, 6 फ्लेवरमध्ये आहेत. मोगरा, रोज, लोबान, चंदन, हवन आणि गुगल, हे 6 फ्लेवर आहेत. खूप छान चालतात हे पण, खूप डिमांड आहे याला पण. तर ते ऊद बखूरचं तुम्हाला जी पावडर दाखवली मी, ती तुम्ही ह्याच्यावर टाकून वापरू शकता. खूप छान असं त्याचा फ्रेग्रन्स येतो आणि धूर पण खूप छान होतो. दुसरा आहे <coughs> ही 50 ग्रॅम्समध्ये आहे अजंठाची ऊद बखूर अगरबत्ती. खूप छान अशी मस्त आहे, एकदा नक्की ऑर्डर करून बघा ऊद बखूर. मग आहे केसरी कस्तुरी, ही पण उत्कृष्ट आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, मी ज्या बेस्ट आहेत ना त्याच आणल्या आहेत. म्हणजे जिथे वेंडरकडे सगळ्या दिसल्या तर आपण उचलून आणायचं असं नाही, जे बेस्ट आहे ना तेच मी आणलं आहे. हे बघा, आणि आम्ही यूज केल्या आहेत त्यामुळे मी सांगू शकते की खूप छान आहे. प्रीमियम क्वालिटीचे आहेत. पॅकिंग नुसतं प्रीमियम नाही आहे, त्याच्यामधली जे प्रॉडक्ट आहे ते पण एकदम प्रीमियम क्वालिटीचं आहे, त्यामुळे त्याच्या रेट्स थोड्याशा जास्त आहेत. आणि ही आपली एकदम 12 महिने अशी आपण यूज करू शकतो अशी वक्रतुंड अगरबत्ती, ही पण खूप छान आहे. मग आहे केसर चंदन, इथे लिहिलेलंच आहे न्यू डिवाइन फ्रेग्रन्स. आणि ह्या ब्रँडचे ना सगळे फ्रेग्रन्स डिवाईनच असतात आणि खूप छान असतात ना, सॉफ्ट आणि एकदम असं भडक असा फ्रेग्रन्स नसतो, खूप छान असतो. डोकेदुखी वगैरे, डोळे झोंबणं हे काही अगरबत्तीने होत नाही किंवा धूपनी पण नाही होत. हे बघा, richness of sandalwood and saffron, केसर चंदन, खूप छान डिवाइन फ्रेग्रन्स आहे याचा पण. आणि शेवटी आपली सगळ्यांची आवडती श्री स्वामी समर्थ हिना अगरबत्ती, ही तर म्हणजे मी काय सांगू, खूपच छान आहे याचा फ्रेग्रन्स. तर एकदा तरी नक्की हे घेऊन बघा, ऑर्डर करून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा ऑर्डर करा, ही आमची गॅरंटी. अजंठा श्री स्वामी समर्थ हिना अगरबत्ती प्रीमियम आहे, ही पण 100 ग्रॅम्स. याची MRP 325 आहे, पण आपल्याकडे 325ला नाही मिळणार तुम्हाला, कमीमध्ये मिळेल, कारण ही आहे तशी क्वालिटी तशी आहे म्हणून त्याची किंमत आहे तशी. श्री स्वामी समर्थ हिना अगरबत्ती. आणि ह्याची पण इथे दिले 100 ग्रॅम्सचं बघा 240, पण आपल्याकडे कमीच मिळेल तुम्हाला. केसर चंदन, <coughs> वक्रतुंड.
ही केसरी कस्तुरी, ह्याची पण बघा 100 ग्रॅमचं पॅकेट आहे, 280 MRP आहे, पण आपल्याकडे तुम्हाला कमीमध्येच मिळेल. ऊद बखूर 50 ग्रॅम्सचं आहे, हे तुम्हाला मिळेल आपल्याकडे. ठीक आहे, तर या होते आपले अगरबत्तीचं कलेक्शन, प्रीमियम अगरबत्ती कलेक्शन. आणि हे धूप, तर ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे सगळं आपलं फ्रेग्रन्सेसचं कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. हरिओम, विघ्नहर्ता dhoopstick, स्वामी समर्थ, केसर चंदन, ऊद बखूर, वक्रतुंड. ज्याला कोणाला ज्या अगरबत्त्या हव्यात, आता नवरात्री येते तर 9 दिवस आपण आपल्या घरी पण आपण धूप नैवेद्य करतो, त्यासाठी ही अगरबत्त्या धूप सगळं लागेल. आणि dhoopcone पण आहेत दोन, मिल्की रोज आहे आणि एक बखूर आहे, शिवम बखूर, तेही तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, मी म्हणाली ना बखूर, शिवम बखूर, हे dhoopcone आहेत. हे पण क्वालिटी खूप छान आहे त्याची. हे बघा मस्त आहेत. आम्ही हेही वापरलेत आणि बऱ्याच कस्टमर्सनी हे घेतले, त्यांनी रिपीट ऑर्डर्स केल्या आहेत त्याच्या. शिवम बखूर एकदम माइल्ड फ्रेग्रन्स आहे, dhoopcone आहेत हे. आणि हे निधिवन मिल्की रोजमध्ये आहे, खूप मस्त आहेत, माइल्ड माइल्ड फ्रेग्रन्स आहे याचा आणि खूप छान आहे हा, छान जळतात. हे 80 रुपीज पर बॉटल आहे, कुठलीही घेतलीत 80 रुपीज पर बॉटल आहे. स्वामी कृपा 120 पर बॉटल आहे. ठीक आहे, तर ज्यांना कोणाला हे हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. नवरात्र आता जवळ आली आहेत तर छान छान फ्रेग्रन्सेसचं कलेक्शन करा तुम्ही पण, छान छान अगरबत्त्या घ्या. हे कलश वगैरे पण तुम्हाला जे आवडलं असेल ते ऑर्डर करा, पण लवकर ऑर्डर करा जेणेकरून तुम्हाला नवरात्राच्या आधी पार्सल मिळेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.